मी कस्टमरला म्हणलं ना की नाही कुठे जायचं बसा म्हणलं की कस्टमर माझ्या अगोदर तोंडाकडे बघायची म्हणायची ती ड्रायव्हर कुठं आहे तर आता मी मीच ड्रायव्हर आहे बसा की माझं नाव मंगला बावळे मी आता मार्च महिन्यापासून रिक्षा चालवायला सुरुवात केली आहे माझ्या घरी मुलानं रिक्षा घेतली आली होती मुलगा एस टी ड्रायव्हर एक वरिष्ठ रिक्षा घरी दारात उभी होती मुलाला म्हणलं मला शिकेऊ रिक्षा थोड्या फार तुला हातभार लावे रिक्षा शिकायला लागलं की पंधरा दिवस तीनच दिवस मी रिक्षाचं सगळं काय ती डोक्यात घेतलं पायावर पाय ठेवला ब्रेकवर पाय हातावर हात असं ठेवून मला त्यानं तीन दिवस रिक्षा शिकवली मी सगळं लक्षात घेतलं ब्रेकला म्हणायचं हांडेला हांडेला ब्रेक म्हणजे मला काय घेतलं माहितीच नाही रिक्षा कशाला बसली आमच्या घरी वाहन पण नव्हतं दुसऱ्याच्या घरातला कशाला वाहनाला जातो आम्ही मग मला ते म्हणायचा मी हँडेलला म्हणायची ब्रेक आणि ब्रेकला हँडेल म्हणायला लागल्या पोरगा म्हणायचा आहे तसं पायात असतो ते ब्रेक असून हातात हाय ते आहे मग असं त्यानं मला शिकवायला लागल्यानं चढाला तर चढाला थांबीव म्हणायचा मग अशी ब्रेक दाबला ती थोडी गाडी उभाच राहायची आजका बसायचा आजका बसल्यावर तसं नाही म्हणायचं आता स्लो मध्ये असं ब्रेक दाबायचा पहिला दिवस होता काय झालं मला पंधरा दिवस मी त्याला मागणं बसू दिला आणि एक दिवस तो गेला दुटीला तो म्हणला आय मला डबा घेऊन ये म्हणला स्टँडवर आता मला पंचायत पडली म्हटलं आता डबा घेऊन एकटी कशी जाव म्हणजे मी जरा बिली तरी पण मी धाडस करून गेली त्याला डबा घेऊन तेव्हापासून माझं धाडस वाटलं त्याला स्टँडला डबा पोचवायला गेली हो निश्च यावर गेली की थी। थी मी कस्टमरला म्हणलं की नाही कुठं जायचंय चला बसा म्हटलं की कस्टमर माझ्या अगोदर तोंडाकडे बघायची ती म्हणायची ती ड्रायव्हर कुठं आहे ड्रायव्हर कुठं आहे तर आता मी म्हणायची अहो मीच डायवर आहे बसा की मग पुन्हा बसायची ती माझ्या गाडीत म्हणजे दोन तीन दिवस व्हायचा राह वाटायचं की डायवर कुठं आहे तर ही म्हातारी चालली होती गाडीत असं वाटायची ते वाटा पुरी आता ह्या गोळक्यानं कॉलेजच्या पुरी सुटल्या म्हणजे पुरी उठली पुरी म्हणते त्या आजीची गाडी आली आहे आजीच्या गाडीत बसूया म्हणून त्यांच्या ते त्यांच्यात बोलते त्या येते त्या परत माझ्या रिक्षाच्या काय रिक्षावाला म्हणते की ह्या रिक्षात बसा ह्या रिक्षात बसा नाही म्हणते ते आम्ही आजीच्याच रिक्षात बसणार आज म्हणते काय काय डोक्यात काय येतं आपलं चांगली रिक्षा चालवायची आणि कुणी पण पुरी बाळे मला माझ्याकडे बघते त्या चांगल्या मनानं चांगल्या दृष्टीनं मुली म्हणते त्या आजी आम्हाला शिकवाल का रिक्षा हो बाई शिकी सांगते मी तुम्हाला तुम्ही शिका धाडस करा धाडस वाढवा कुठं मागं पडू नका आणि काय घरी कामधंदा नाही म्हणून धडस बसायचं काय काम नाही कुठलं बी काम करा पण काम करा काम केल्याशिवाय पैसे मिळत नाही